मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजले आहेत, एकदम कडक ऊन पडलंय, पाऊस कमी झालाय, फक्त पावळ्या गळसपर्यंत पाऊस पडतोय. आणि काय निसर्ग आहे बघा, हिरवा पिवळसर निसर्ग दिसतोय, एकदम कडक भारी दिसतोय. ही मित्रांनो सोनतळ आहे, आपण गणपतीतून पूजेसाठी वापरतो ती फुले बघा किती यंदा लवकरच आलेत, कारण पाऊससुद्धा यंदा लवकरच सुरू झाला होता ना. तर आमच्या परसवामध्ये आलेत. हे इकडे झेंडूची मकलंबी वगैरे गोंडे म्हणू शकतो आपण, बघा किती रोपं आलेत. तिथे सुद्धा अजून मकलंबी नाही, सोनतळ, ह्याला आम्ही सोनतळ म्हणतो. हे बघा किती सोनतळ आले बघा, हे पाहू शकता, मस्त छान पिवळी पिवळी फुलं आहेत बघा किती सुंदर. हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 5 वाजले आहेत, कडक ऊन पडलं आहे बघा, पाऊस कमी झाला आहे कालपासून आणि कडक एकदम ऊन पडायला लागलं आहे. 5 वाजले आणि किती कडक ऊन पडलं आहे तुम्ही इकडे मागे बघू शकता. तर आता तुम्हाला आमच्या घरासमोरील इकडचे परसव दाखवणार आहे. दोडकाचे, पडवळीचे वेगवेगळे वेल आहेत तिकडे लावलेले पुढे, काकडीचे वगैरे. तर दाखवतो तुम्हाला काय फुलं वगैरे आले धरायला लागलेत काय. आणि एक चूरणाचं सुद्धा एक रोप मोठं झालं आहे, ते तुम्हाला दाखवतो किती मोठं झालं आहे ते. तर चला आपण इकडच्या परसवामध्ये काय काय किती कितीच काय काय आहे आमच्या परसवात ते तुम्हाला दाखवतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा आपल्या काकडीचा वेल आहे, मांडवावरती आता गेला आहे बघा, मस्त वेल झालेला आहे तयार, मांडवावरती गेला आहे. हा इकडे दोडक्याचा वेल आहे, हे आळं पूर्ण दोडक्याचं आहे मित्रांनो आपलं. अजून दोडके काय धरायला लागले नाही आहे, आत्ताशी हे असे फुलं वगैरे यायला लागले आहेत, अजून काय धरायला लागले नाही आहेत, छोटेसे धरायला लागले ते तुम्हाला आता मी त्या साईडनी दाखवतो. चला तिकडे जाऊया, ते आळ्या बघूया काय काय धरलं आहे. हे बघा, हे इकडं एक काकडीचा वेल आहे, दोडक्याचा सुद्धा एक दोन वेल आहे त्याच्यामध्ये, आणि पडवळणीचा सुद्धा वेल आहे ह्यामध्ये, हे पाहू शकता. हे इकडे आपले वेल आहेत, मस्त चांगले वेल झालेले आहेत बघा. हे पाहू शकता, इथे एक दोडका धरायला लागला आहे बारका छोटासा, हा पहा. बाकी वेल मस्त झालेत. हे सुद्धा इथे एक आळं होतं पडवळीचा, एक वेल आहे, कारल्याचे 2 वेल आहेत यामध्ये, अजून काय धरायला लागले नाही. आत्तासा पाऊस कमी झाल्यापासून वेलाने जरा जोर पकडलाय.
बघू आता गणपतीपर्यंत किंवा त्याच्या आधीसुद्धा धरतील. चला आता इकडे तुम्हाला चुरून केवढा मोठा झाला आहे ते दाखवू. मित्रांनो, आपले चुरून आहेत बघा किती मोठे झालेले आहे. हे जमिनीमध्ये आपण डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये चुरून जमिनीतून आपण वर काढतो, आपण भाजी वगैरे करून खातो, ते हे चुरून आहे. ते आता त्यांना ही रोपं आलेत बघा किती मोठी मोठी झाली आहेत रोपं. आणि ही काय सर्वसाधारण रोपं आहेत, पण पाठीमागे एक भलं मोठं एक चूरणाचं रोप आलं ते तुम्हाला आता दाखवतो. आता आपण तिकडे जाऊया, मग तुम्हाला कळेल. तर चला आपण तिकडे जाऊया. ही मित्रांनो आपली रोपं केवढी आहेत ती बघू शकता तुम्ही, लहान मोठी लहान मोठी आहेत. पावसाळ्यातून हे रोपं वरती येतात आणि नंतर आता पावसाळा संपत आला की ही कुसून मरत जातात, एक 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 कुसून पिवळं पडत जातं रोप हे. मग हे पाहू शकता, याची भाजीसुद्धा केली जाते पानांची, कोवळ्या कोवळ्या पानांची. तर आता बघा काय लहान मोठी लहान मोठी रोपं आहेत, पाहू शकता तुम्ही. जेवढं रोप मोठं तेवढा चुरून मोठा असतो, त्यानुसार आपण ते डिसेंबर जानेवारी महिन्यात उन्हाळ्यामध्ये ते आपण खोदायचं असतं. म्हणजे आपल्याला कळतं की चुरून कुठे मोठा आहे काय आहे, ते आत्ताच लक्ष ठेवायचं रोपावरून, मग तेव्हा त्यानुसार आपण जमिनीमध्ये तेव्हा खोदायचं. तर हे मित्रांनो आपलं चूरणाचं रोप बघा किती मोठं आहे ते, तुम्हाला आता दाखवतो मी खालपर्यंत, बघा किती मोठं आहे. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो, ह्या कॅमेऱ्यातून नीट कळणार नाही, थांबा दाखवतो तुम्हाला नीट. तर मित्रांनो हे पाहू शकता किती मोठं झाड झालंय ते, वरपर्यंत त्याला फाटे किती गेलेत बघा, हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, बघा किती मोठं झालं ते. तुम्हाला जरा जवळ जाऊन त्याचा मुदा वगैरे दाखवतो मग कळेल. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे पहा त्याचा मुदा वगैरे किती जाड आहे बघा, हाताच्या पंजामध्ये सुद्धा बसत नाही इतका मोठा हा जाड आहे. आणि पाहू शकता तुम्ही फाटे बघा किती झालेत. वाऱ्याने थोडा तो हलला त्या दिवशी, पडला होता, आता त्याला ठेंगारा दिलाय हा, बघा किती मोठा झालाय. वरती चिवारणी आहेत, वाकलेत त्याच्यावर. हे पाहू शकता मित्रांनो, बघा किती मोठा आहे, वरपर्यंत अगदी गेलाय, चिवारणींच्या खालोखाल आहे, खूप मोठा आहे. पावसाने त्या दिवशी तो पडला, किती मोठा रोप झालाय बघा. त्याच्यानुसार खाली जमिनीमध्ये केवढा चुरून असेल तो आपल्याला आता उन्हाळ्यामध्ये खोदल्यानंतरच कळेल. तर मित्रांनो आमच्या परसवामध्ये चूरणाची रोपं खूप आहेत. आजोबांनीही जमिनीमध्ये अशा छोट्या छोट्या मुंड्या वगैरे या परसवात पुऱ्या टाकल्या होत्या. आणि वाडीत कोणाकडेची तुम्हाला जास्त करून पाहायला मिळणारच नाहीत किंवा मिळणारच नाहीत पाहायला. तर वाडीतले बरेच जण उन्हाळ्यामध्ये येतात आणि मला एक चुरून दे, मला मुंबईला द्यायचा आहे, इकडे द्यायचा आहे, तिकडे द्यायचा आहे करत येतात. काही जण पैसे देतात, काही जण नाही देत. तर असं संपूर्ण हे आहे. इकडे आमच्या परसवामध्ये संपूर्ण हे चुरूनच आहेत.
हे बघा, हे जे मित्रांनो आम्ही जे कट केलेलं आहे हे कोवळ्या कोवळ्या पानांची आपण भाजी केलेली आहे. पालेभाजीत किंवा शेंगळाची कोवळी पानांची जशी भाजी केली जाते त्याच्यामध्ये मिक्स करायला किंवा अशीच पानांची सुद्धा भाजी केली जाते. तर हे औषधीसुद्धा आहे. चुरून वगैरे आपण मूळव्याधी किंवा मूतखड्यावर औषधी एक हे फळ आहे म्हणा, कंदमुळच आहे एक प्रकारे, हे कंदमूळ आहे. तर हे एक गुणकारी आहे, आरोग्यासाठी एक चांगलं फायदेशीर आहे. हे पाहू शकता अजून हे माझ्या पाठीमागे चूरणाची रोपं आहेत, ती छोटी छोटी आहेत, इकडे सुद्धा आहेत, तुम्हाला दाखवतो. ही पहा इकडे माझ्या मागे संपूर्ण, पण ही लहान लहान आहे. तर आमच्या प्रसवामध्ये चुरून खूप आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ उद्याचा आपला आहे. उद्या आपण म्हाव काढायला जाणार आहोत, तर तिकडचा व्हिडिओ आपण घेऊन येऊयात. तर चला भेटू आपण डायरेक्ट आता त्या व्हिडिओमध्ये. आपल्याला एक म्हाव दिसलं ह्या जांबीवरती, तुम्हाला आता दाखवतो. मित्रांनो हे दुसऱ्या अँगलने बघा, हे बघा काजूच्या फाट्यामध्ये कसं बसलंय ते.